Hingoli नगरपालिकेसाठी आज मोठ्या उत्सवामध्ये निवडणूक प्रक्रिया पार पडली. दुपारी साडेतीन वाजेपर्यंत एकावन्न टक्के मतदानाचा आकडेवारी होती आणि ह्यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत भाजपा आमदार तानाजी मुटकुळे. खरं तर तुम्ही हिंगोली विधानसभेचं नेतृत्व करताय आणि याच हिंगोली विधानसभेमध्ये हिंगोली नगरपालिकेची आज निवडणूक मोठ्या उत्साहात पार पडली.
आज सकाळपासून सात वाजल्यापासून साडेपाच पर्यंत मोठ्या उत्साहात लोकांनी मतदान केलं. इथली टक्केवारी पासष्ट सत्तरच्या दरम्यान येऊ शकते असा माझा अंदाज आहे. आणि कुठलीही भानगड नव्हता, कुठलंही गालबोट न लागता जे लोकांना जी भीती होती ती भीती काय आज पोलीस प्रशासनानं खूप म्हणजे सतर्कता बाळगली, म्हणून त्यांचंही मी इथला आमदार म्हणून त्यांचंही हार्दिक स्वागत करतो, म्हणजे अभिनंदनही करतो. आणि हिंगोलीच्या जनतेने सुद्धा उत्स्फूर्त असा हा लोकशाहीचा जो सण आहे तो चांगल्या प्रकारे साजरा केला.
तुम्ही जी भीती व्यक्त केली होती, मतदारांनी व्यक्त केली होती, हिंगोलीकरांनी व्यक्त केली, कुठं मात्र दोघांनाही स्टॉप घेतला. पण निवडणुकीच्या सुरुवातीला जे प्रचार झाला ते एकमेकांच्या आरोपावरती होता, नंतर शेवटच्या दोन तीन दिवसामध्ये जे आहेत ते दोघांनी आरोप स्टॉप केले, त्यामुळे हे सगळं
हो तसंच म्हणा लागतंय. शांततेत भूमिका घेतल्यामुळं आणि कार्यकर्ते शांत राहिले म्हणून हे सर्व आज सुरळीत पाडले गेलं.
मात्र आज सकाळी आमदार संतोष बांगर यांनी एका वार्डामध्ये मतदार महिलेला सांगितलं की तीन बटणं दाबा आणि त्याच मुद्द्यावरून जे आहे ते आमदार बांगर यांच्यावरती आज गुन्हा दाखल झालेला आहे.
त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. आताच एफ I आरची कॉपी मला आता अर्ध्या घंट्यापूर्वी मिळाली. निश्चित रूपानं कोणी जर गुन्हेगारी प्रवृत्तीनं वागत असलं तर त्याच्यावर निश्चित रूपानं कारवाई होते, मग तो आमदार असो, मंत्री असो, कोणी असो.
साहेब, या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा पार पडली, त्याचबरोबर अन्य मंत्री जे इथं येऊन गेले आहेत त्यांच्याही कॉर्नर सभा झालेल्या आहेत. विजयाची गॅरंटी किती आहे तुम्हाला?
शंभर टक्के आमचा विजय निश्चित आहे. आमचे पंधरा ते वीस नगरसेवक सुद्धा निवडून येतील आणि अध्यक्षपदाचा उमेदवार सुद्धा मोठ्या फरकाने निवडून येईल अशी आम्हाला शाश्वती वाटते.
निश्चितच हे होते भाजप आमदार तानाजीराव मुटकुळे. जो गुन्हेगारी करेल त्याच्यावर गुन्हे दाखल होतीलच असं आमदार बांगर यांच्यावर गुन्हा दाखल झाला त्यावर आमदार तानाजी मुटकुळे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर वानखेडेसह मी रमेश चेंडके, TV nine Marathi, Hingoli.